गेल्या काही दिवसांपूर्वी पूजा खेडकर प्रकरण हे पूर्ण महाराष्ट्रभर आणि भारतभर गाजलं. केवळ नागरी सेवाच्या फसवणुकीपुरतं हे प्रकरण मर्यादित नव्हतं, तर पूजा खेडकरच्या माध्यमातून समाजाचा सुद्धा किंवा त्या विशिष्ट कोट्या अंतर्गत येणाऱ्या ओबीसींचा सुद्धा विश्वासघात झाला असा स्पष्ट आरोप कोर्टाने त्यांच्यावर ठेवला. येत्या तेवीस डिसेंबर रोजी गेल्या त्यांच्या या प्रकरणाबाबत न्यायालयामध्ये सुनावणी झाली आणि त्यांचा जामिनासाठी आलेला अर्ज हा नामंजूर करण्यात आला. त्या गोष्टीला जवळपास एक महिना लोटला आणि पोलीस दप्तरी पूजा खेडकर ह्या सध्या फरार आहेत. यामुळे फरार असून त्या दुबईला गेल्याची शक्यता माध्यमांकडून सांगण्यात येत आहे. यामुळे सामान्य नागरिक आणि विद्यार्थी वर्गामध्ये यामध्ये यामुळं एक सामान्यतः संतापाची लाट आहे. यातून एक नैतिकतेचा प्रश्नही उपस्थित होतो. प्रशासकीय सेवेत असणाऱ्या व्यक्तीने किंवा जाणाऱ्या व्यक्तीने फसवणूक करणे म्हणजे लोकांचा या व्यवस्थेवरील विश्वास कमी होणे असं मानलं जातं. सध्याच्या स्थितीमध्ये पूजा खेडकर अद्याप पोलिसांच्या ताब्यात नाहीत. या घटनेला जवळपास महिना लोटलेला आहे आणि पोलिसांकडून सांगण्यात येतं की तपास सुरू आहे. त्यांच्या अटकेसाठी पोलीस विविध ठिकाणी शोध घेत आहेत. न्यायालयाच्या जो काही निर्देश निर्देशानंतर अटकेचा जो काही मार्ग स्पष्ट झालेला आहे, तर त्याच्यामध्ये पूजा खेडकर प्रकरणात अद्याप अटक न होण्यामागचे काही कारणं सांगितले तर ते म्हणजे न्यायालयीन प्रक्रिया आणि पोलीस तपासातील वेळ. दिल्ली उच्च न्यायालयाने त्यांच्या अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला असला तरी त्यांच्या अटकेसाठी पुढील पावले उचलण्याच्या अधिकार हा तपास यंत्रणेकडे असतो आणि तपास यंत्रणांना खालील गोष्टींची पूर्तता काही गोष्टींची पूर्तता करावी लागते. त्याच्यामध्ये आदेशांची अंमलबजावणी, न्यायालयाचा आदेश मिळाल्यानंतर तिला शोधणे आणि अटक करणे हे तपास यंत्रणेचं काम असतं. तांत्रिक आणि कायदेशीर प्रक्रियामध्ये अटक करण्यासाठी आवश्यक पुरावे सादर करणे तसेच संबंधित स्थानिक पोलीस आणि तपास संस्थांशी समन्वय साधणे हे सुद्धा त्या तपास यंत्रणेचं किंवा पोलिसांचं काम असते. पूजा खेडकर ह्या जाणून बुजून ठिकाण बदलत असतील किंवा लपून बसत असतील तर त्यांना शोधण्यामध्ये वेळ लागू शकतो, हा एक आपला अंदाज आहे. मात्र <clears throat> याच्यामध्ये न्यायालयाचा आणि जनतेचा दबाव जर वाढला तर ही प्रक्रिया लवकर आणि जलद गतीने होऊ शकते. मात्र बड्या बड्या धेंडांना पाठीशी घालण्याची परंपरा किंवा प्रघात आपल्याकडे निर्माण झालेला आहे आणि पूजा खेडकरच्या अटकेसाठी अजून किती दिवस लोटणार हे सांगणं अनिश्चित आहे. वाल्मिक कराड प्रकरणामध्ये सुद्धा पोलिसांना पोलिसांच्या आजूबाजूला किंवा पोलिसांच्याच निगराणीमध्ये वाल्मिक कराड फिरत असताना तो पोलिसांना सापडत नाही, हे एक <clears throat> खूप मोठं.
राज्यभरातून सगळ्या स्तरातून दबाव वाढल्याच्या नंतर वाल्मिक कराडला आता आपलं सरेंडर होण्याशिवाय पर्याय नाही असं ज्यावेळेस दिसून आलं त्यावेळेस तो पुण्यातून त्या ठिकाणी सरेंडर होण्यासाठी आला. पूजा खेडकरच्या बाबतीतही असंच होणार का? आता माध्यमांचा आणि समाजातील घटकांचा जो काही दबाव आहे किंवा रोष आहे किंवा ह्या बातम्या ज्या काय आहेत की घटना आता बऱ्याच जणांच्या विस्मरणात गेलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये आणखीन काही दिवसाच्या कालावधीमध्ये पूजा खेडकरला लोक पूर्णपणे विसरून जातील. नवीन एखादं दुसरं कुठलं तरी प्रकरण चर्चेमध्ये असेल आणि अशा स्थितीमध्ये पूजा खेडकर सारखे आरोपी हे उजळ माथ्याने समाजामध्ये फिरतील आणि मात्र हा न्याय सामान्य लोकांसाठी लागू असेल का किंवा सामान्य लोकांसाठी सुद्धा हीच मापकं किंवा मापदंड असतात का, असा प्रश्न तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण होणं साहजिक आहे, स्वाभाविक आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.